मित्र नमस्कार. छान गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजची जी गोष्ट आहे ती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची आहे. फक्त गोष्ट सुरू करण्याआधी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. आजची गोष्ट संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची. त्यांचे पिताश्री हे आपेगावचे कुलकर्णी आणि दक्षिण भारताचा प्रवास करण्यासाठी निघालेले असताना आळंदी तीर्थक्षेत्री गेल्यावर सिद्धोपंतांना हा व्यक्ती आपल्या मुलीच्या लग्नासाठी योग्य वाटला म्हणून त्यांनी त्यांचं लग्न लावून दिलं. आणि त्यानंतर विरक्त असलेले विठ्ठलपंत म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचे वडील यांनी काही दिवसांनी संन्यास पत्करला आणि साधारणतः बारा वर्ष ते त्या संन्यासाच्या तपात तपले होते. आणि मग पुन्हा गुरूंच्या आज्ञेने ते माघारी आले आणि पुन्हा ते संसार करू लागले. आणि याचाच परिणाम असा झाला की त्यांना झालेली जी चार मुलं आहेत, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई, या चारही मुलांना आणि या दोन जोडप्यांना सर्वांनाच वाळीत टाकण्याचं काम तत्कालिक आळंदीकरांनी केलं. वर्ष हा आळंदी गावात येऊ दिले नाही, आले तर मधुकरी मिळू दिली नाही, मधुकरी मिळाली तर त्यात शेण कालवण्याचं काम तत्कालिक लोकांनी केलं. इंद्रायणीमध्ये जरी भावंड स्नानाला गेली तर इंद्रायणी वाटवली म्हणून या भावंडांना झोडपलं जायचं. असे हे भावंड आणि त्यांचे आई वडील यांनी त्रास सोसला. शेवटी मुलांचं मौजीबंधन करायचंय म्हणून काय करावं यासाठी ज्यावेळी ब्रह्मसभेनं त्यांना देहत्याग करण्याची आज्ञा केली आणि त्या उभयतांनी म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांनी देहत्याग केला. आणि मग ते गेल्यानंतर या भावंडांना तर प्रचंड त्रास सोसावा लागला. दिवसभर मायबाप अन्न मिळायचं नाही आणि संध्याकाळपर्यंत ही मुलं उपाशी असायची. पुण्याच्या शेजारी एक गाव आहे, केळगाव नावाचं गाव, तिथले एक सद्गृहस्थ होते. त्यांना या भावंडांचं वाईट वाटायचं म्हणून रात्री आळंदी झोपल्यावर रात्रीच्या वेळी साडे अकरा नंतर ते केळगावचे सद्गृहस्थ जे कनवाळू होते ते या मुलांसाठी गूळ आणि शेंगदाणे रोज साडे अकरा नंतर रात्री घेऊन यायचे. त्यावर ते गूळ शेंगदाणे खाऊन ही भावंड पाणी प्यायची आणि झोपायची. एवढाच त्यांचा दिवसभरातला आहार असायचा. आजही ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर बंद होताना त्या गूळ आणि शेंगदाण्याची आठवण म्हणून मंदिर बंद होते वेळी ते गुळ आणि शेंगदाणे वाट वाटले जातात प्रसाद म्हणून सर्वांना. ती त्या कनवाळू गृहस्थानं केले व केलेले त्यांच्यावरचे उपकार आहेत. मग मौजी बंधनाच्या वेळी ज्ञानेश्वर महाराजांनी शुद्धीपत्र घेण्या घेण्यासाठी पैठणला गेले. त्यावेळी रेडा बोलवला, भिंत चालवली, मेले माणूस जीत उठवले, असे बरेच चमत्कार ज्ञानेश्वर महाराजांनी केले. असं पण मला त्याही पुढचे चमत्कार आपल्याला सांगायचे आहेत. फक्त एक गोष्ट जाता जाता सांगून जाईल. कसं होतं ज्ञानेश्वर महाराजांचं व्यक्तिमत्व? दिव्य तेज त्यांच्या संपूर्ण शरीरावर पसरलेलं होतं आणि त्यांचा चेहरा जर पाहिला तर नेहमी स्मितहास्य करणारा चेहरा. ते चालायचे कसे तर हळूवार पावलाने चालायचे. याचं कारण योगी लोक असं चालतात की एखाद्या कीटकाला सुद्धा इजा होऊ नये अशा पद्धतीनं त्यांचं हळूवार चालणं होतं. त्यांचं बोलणं कसं होतं तर त्यांचं बोलणं साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अशा प्रकारचं त्यांचं बोलणं होतं. त्यांचं पाहणं कसं होतं तर त्यांचं पाहणं ही एक प्रकारची कृपा होती. आणि त्यांचं मागणं कसं होतं तर त्यांचं मागणं हे विश्वाचं कल्याण करणारं असं मागणं होतं. असं ज्ञानेश्वर महाराजांचं व्यक्तिमत्व. ते ज्ञानेश्वर महाराज त्यांनी आपल्यासाठी काय चमत्कार केले यासाठी खऱ्या अर्थानं मी हा व्हिडिओ करतोय. त्याचं कारण ज्ञानेश्वर महाराजांना गीता लिहिताना ते संस्कृतमध्येही लिहिणं शक्य होतं, कारण तेवढे ते प्रकांड पंडित होते. किंबहुना त्यांचं वर्णन करताना असं केलं गेलंय, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानाचा सागर असणारे त्यांना संस्कृतमध्ये गीता लिहिणं काय अवघड होतं, पण तुम्हाला आम्हाला ते कळावी, तुम्हाला आम्हाला ती आकळता यावी म्हणून त्यांनी ती मराठीत लिहिली. म्हणून महात्मे आपल्याला सांगतात, संत महात्मे सांगतात, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. ती मराठीमध्ये केली, तुमच्या आमच्या प्राकृत भाषेमध्ये केली का तर ती तुम्हाला आम्हाला कळावी आणि ती कळल्यानंतर तुम्ही आम्ही त्यानुसार आचरण करत जावं म्हणून मराठी भाषा त्यांनी निवडली, पहिली गोष्ट. आणि मराठी भाषेबद्दल ज्ञानेश्वर महाराज अत्यंत अभिमानाने बोलतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझा मराठाचे बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन, पण इतर भाषेत नाही, केवळ मराठी भाषेत. हा पहिला मोठा उपकार ज्ञानेश्वर महाराजांनी तुमच्या आमच्यावर केला. दुसरा मोठा उपकार आहे, जे संस्कृतच्या कपाटात ज्ञान बंद होतं ते तुमच्या आमच्या बोली भाषेत ज्ञानेश्वर महाराजांनी आणलं.
त्याच्या आधीची त्यांची परंपरा आहे ती नाथपंथाची परंपरा आहे. एक गुरु एक शिष्य, त्या गुरुनं त्या शिष्याच्या कानात मंत्र द्यायचा, कानमंत्र देण्याची परंपरा होती. तो उघडा मंत्र ज्ञानेश्वर महाराजांनी तुम्हाला आम्हाला दिला. उघडा मंत्र जाना रामकृष्ण हरी म्हणा, असा मंत्र तुम्हाला आम्हाला त्यांनी दिला. असं म्हटलं जातं की ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळी आळंदीहून पैठणला गेले, चालत चालत जात असताना अठ्ठावीस दिवस लागले आणि अठ्ठावीस दिवसामध्ये रोज एक अभंग अशा पद्धतीने त्याने अठ्ठावीस अभंग लिहिले, ते म्हणजे हरिपाठाचे अभंग. म्हणून हरिपाठाच्या अभंगाचं वर्णन करताना असं केले गेले, हरिपाठी अभंग असती अठ्ठावीस अशा प्रकारचं वर्णन आहे. तेव्हा ते अठ्ठावीस अभंग चालता चालता ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेले आहेत. आणि काही विद्वान तर असं म्हणतात की ज्ञानेश्वर महाराज जेवढे म्हणून आयुष्यभर चालले त्यातलं थोडं आपल्यासाठी राहिलं आणि चारच कण आपल्यासाठी राहिले. त्यातला पहिला कण आहे ज्ञानेश्वरी, दुसरा कण आहे हरिपाठ, तिसरा कण आहे अमृत अनुभव आणि चौथा कण आहे चांगदेव पासष्टी. असे चार प्रकारचे कण तुम्हा आम्हासाठी ज्ञानेश्वर महाराज ठेवून गेले. मग ते जे ग्रंथ आहेत ना, ते ज्ञानेश्वर महाराजांचे ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानमूर्ती जी आपल्यासाठी ज्ञानेश्वर महाराज ठेवून गेले. मग त्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगताना ज्ञानेश्वर महाराजांनी काय तत्वज्ञान सांगितलं? जर सामान्य एखादा वारकरी असेल आणि त्याला नामस्मरण घ्यायचं असेल तर त्याला कुठलंही सोळं ओळं पाळायची गरज नाही. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीत वर्णन करतात, नाम जप यज्ञ तो परम. मग सकाळी उठल्या उठल्या नाम घ्यावं का न घ्यावं याच्यावर चर्चा करत बसायची नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, बाधू न शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्माधर्म, नामे परब्रह्म वेदार्थी. मग नाम कधी घ्यावं तर काळ वेळ नाम उच्चारिता नाही, असं ज्ञानेश्वर महाराजांचं तुमच्या आमच्यासाठी अत्यंत सोपं तत्वज्ञान आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी अजून एक क्रांती केली. सगळ्या जाती सगळ्या धर्मांना त्या काळातल्या एकत्र करण्याचं काम ज्ञानेश्वर महाराजांनी केलं. मग अगदी कबीर महाराज सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांच्या नामदेव महाराजांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहून प्रभावित झाले. आणि अजून काय केलं ज्ञानेश्वर महाराजांनी, उत्तर भारताची पदयात्रा ज्यावेळी करत होते, तीर्थयात्रा ज्यावेळी करत होते, त्यावेळी पंजाबमध्ये गेल्यावर हरिपाल नावाचा एक डाकू ज्ञानेश्वर महाराजांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहून त्यालाही बदलावंसं वाटलं. एक चोराला सुद्धा या साधूकडे पाहून बदलावंसं वाटलं. काय व्यक्तिमत्व असेल ज्ञानेश्वर महाराजांचं. म्हणून मला असं वाटतं ज्ञानेश्वर महाराजांचं व्यक्तिमत्व म्हणजे काय, तर चोराला सुद्धा साधू बनवणं याला ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि ते व्यक्तिमत्व लहान कसं असेल, ते थोर व्यक्तिमत्व आहे.
तेव्हा अजून ज्ञानेश्वर महाराजांनी काय काय केलं हे तुमच्या आमच्यासाठी सांगून जातो. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की नामस्मरण करण्याचा अधिकार कोणाकोणाला आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात सगळ्या वर्णांना नामस्मरण करण्याचा अधिकार आहे. ज्ञानेश्वर महाराज एका ठिकाणी वर्णन करताना असं करतात गीतेमध्ये, ते असं म्हणतात वेदू कृपण झाला, स्त्रीवर्णाच्या काने लागला आणि क्षुद्र आणि स्त्रियांना तो अधिकार वेदानं नाकारला. पण गीता लिहिताना ज्ञानेश्वर महाराज सांगतात क्षत्रिय वैश्य स्त्रिया का क्षुद्र अंत्यजदी इया जाती तवची वेगळा आलिया जव न पवती माते. सगळ्यांना तो अधिकार देण्याचं काम, नामस्मरणाचा अधिकार देण्याचं काम ज्ञानेश्वर महाराजांनी तुम्हाला आम्हाला केलं. इति ज्ञानेश्वर महाराज, ही ज्ञानेश्वर महाराजांनी केलेली क्रांती आहे. म्हणून या दोन चार गोष्टी सांगितल्या ना, मला वेळेच्या मर्यादेनुसार एवढ्याच सांगता आल्या, पण तुम्ही जर ज्ञानेश्वरी वाचून पाहिलीत, त्यांचा अभंग गाथा वाचून पाहिलात, त्यांचा हरिपाठ वाचून पाहिलात तर आपल्या सहजपणे लक्षात येईल त्याही पेक्षा मोठे चमत्कार त्यांच्या साहित्यात आहेत. फक्त मायबाप आपण ते उलगडून वाचावं लागेल, त्यावेळी आपल्याला संत कळतील. ज्ञानेश्वर महाराज वयाच्या एकविसाव्या वर्षी समाधिस्थ झाले. समाधिस्थ होण्याआधी एक केलेला मोठा त्या काळातला तेराव्या शतकातली सगळ्यात मोठी क्रांती अशी की त्यांनी तेराव्या शतकात ही क्रांती केली की एक देव तुम्हाला आम्हाला दिला आणि तो देव आहे बळिया माझा पंढरीराव, जो या देवांचाही देव. याचं कारण मी एवढं का सांगतोय तर ज्ञानेश्वर महाराजांचे वडील ज्यावेळी त्यांचं लग्न झालं त्यावेळी कुळदैवत म्हणून कोणाचं दर्शन घ्यायला ते गेले असतील तर केवळ पंढरीश परमात्म्याचं दर्शन घ्यायला गेले. वारकरी झाल्यावर एकच कुळधर्म आहे आणि तो म्हणजे केवळ त्या पांडुरंगाची वारी करणं हा सगळ्यात मोठा कुळधर्म आहे. म्हणून कुळीची हे कुळदेवी केली ठावे संतांनी, आणि तेवढीच जर तुम्ही मांडलीत ना तर आयुष्यात आनंद मिळेल, शांती मिळेल, समाधान मिळेल, सुख मिळेल, असं या संत महात्म्यांचं मत आहे. मग ते ज्ञानेश्वर महाराज वयाच्या एकविसाव्या वर्षी स्वतःच्या योग बळानं आळंदीमध्ये समाधिस्थ झाले. आळंदीत जर गेलं ना तर त्याची ऊर्जा आणखी जाणवते, कारण ज्ञानेश्वर महाराज समाधिस्थ झाले तरी ते चैतन्य रूप अजूनही आळंदीत वास करत आहे. त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.